नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. जसं की आपण बघतोय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरायला 1 जुलैपासून सुरू केले. तेव्हापासून गव्हर्नमेंटने एक ॲप लॉन्च केलं होतं, नारी शक्ती दूत म्हणून. त्या ॲपमध्ये भरपूर काही त्रुटी होत्या. मागील 4 दिवसापूर्वी ते ॲप परत सुरू झालं होतं व्यवस्थित. भरपूर लोकांनी फॉर्म पण भरले, परंतु आता परत त्याच्यामध्ये त्रुटी येत आहेत. पहिलं आपण ते बघून घेऊया त्यांनी काय सांगितले, त्याच्यावर आपण नंतर चर्चा करूया.
नारी शक्ती दूत ॲप जो राज्यांनी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. 1 जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे. यामध्ये GR पहिला इश्यू केल्यानंतर, शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत. आणखीन काही सूचनासुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्यासुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमतासुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे इतर कुठल्या महिला व बालविकासच्या योजनेवर काही त्याचे नकारात्मक पडसाद उमटतील का किंवा इतर योजना कार्यरत राहतील का? त्यामुळे ही एक स्वतंत्र योजना आहे. आधीच कार्यरत असलेल्या योजनांवर याचा कुठलाही त्या ठिकाणी कुठलेही नकारात्मक पडसाद उमटणार नाहीत. त्या योजना आहेत त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यरत राहतील असं मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी नमूद करते.
तर जसं की आपण बघितलं, मॅडमनी क्लिअरली सांगितलेलं आहे की ॲपमध्ये त्रुटी आहेत, तरी पण 15 लाख महिलांनी आत्तापर्यंत अर्ज यशस्वीरित्या जतन केलेले आहेत. म्हणजे मध्ये जे ॲप सुरू होतं त्या त्या कालावधीत 15 लाख महिलांनी अर्ज प्रॉपरली जमा केलेले आहेत, परंतु नंतर परत त्याला एरर येत आहेत, फायनल सबमिट होत नाही किंवा ब्लँक स्क्रीन येणं, असे वेगवेगळे एरर आहेत त्यासाठी. त्यामुळे त्यांनी क्लिअरली जाहीर केलेलं आहे, ॲपमध्ये जर सुधारणा होतच आहे कंटिन्यू, नेहमी काही ना काही अपडेट येत आहे त्याच्यामध्ये. प्लस त्याच्याबरोबर त्यांनी एक पोर्टल पण लॉन्च करणार आहेत त्यासाठी. त्या पोर्टलच्या माध्यमातून देखील आपण हा फॉर्म भरू शकतो, परंतु ते पोर्टल अजून लॉन्च केलेलं नाही. त्यांनी त्यासाठी एक आठवडा सांगितलेला आहे. होप सो एक आठवड्याच्या आतच ते पोर्टल सुरू होईल. जर पोर्टल सुरू झाले तर चांगलीच गोष्ट आहे. त्याचे आपण वेगवेगळे अपडेट आहेत ते तुम्हाला नंतर नक्कीच सांगू, पोर्टलवर कशाप्रकारे फॉर्म भरायचा, तसेच त्या फॉर्ममध्ये अजून काही चेंजेस झालेत का.
हे सगळं नंतर पोर्टल लॉन्च झाल्यानंतर कळेल, परंतु आत्ता तरी तुर्तास आपल्याला त्याच्याबद्दल वाट बघावी लागणार आहे. त्यांनी फक्त जाहीर केलेलं आहे. आता सरकारचं काम तुम्हालाही माहीत आहे, जाहीर केलं म्हणजे आपल्या वाट बघण्याचे ऑप्शन नाही काहीच, कारण आपल्याकडे फक्त तोच सोर्स असतो वाट बघणे. पॅनिक होऊ नका. आशा करूया लवकरात लवकर आपण त्या पोर्टलची ओपनिंगची वाट बघूया आणि ओपनिंग झाल्यानंतर फॉर्म पण भरून घेऊया. परंतु त्याच्यामध्ये एक नवीन अपडेट दिलेला आहे मॅडमनी. त्यामध्ये सांगितलेलं आहे जिल्हा बँक आणि इंडियन पोस्ट बँक या देखील आता ह्या फॉर्मसाठी चालणार आहेत. जसं की त्यांनी आधी सांगितलं होतं की फक्त नॅशनल बँकाच चालतील, म्हणजे ह्या पण नॅशनल बँक आहेतच, परंतु लोकांना संभ्रम होता की जिल्हा बँक आणि इंडियन पोस्ट बँक याच्याबद्दल डाऊट होता की ते चालतील का नाही. पण त्यांनी क्लिअर डिक्लेअर केलेलं आहे दोन्ही बँक आता चालणार आहे याच्यामध्ये. म्हणजेच आता मॅक्झिमम शेतकरी लोक जे आहेत ग्रामीण भागातील त्यांच्याकडे सर्रासपणे जिल्हा बँकच आहेत आणि ती लोकं पण जिल्हा बँकेवर विश्वास ठेवूनच असतात. त्यांचं एक असं मानसिकता तयार झालेली आहे सगळ्या शेतकऱ्यांची की जिल्हा बँकेचं जर अकाउंट कुठल्याही योजनेसाठी दिलं तर हमखास पैसे येतातच. ॲक्च्युअली तसं काही नसतं, पण त्यांचा तो विचार आहे, काही हरकत नाही. पण ते पण बँक आता शासनाने त्या याच्यामध्ये ॲड केली आहे, त्यामुळे तुम्ही ती पण बँक देऊ शकता. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण याचे पोर्टल जेव्हा लॉन्च होईल याच्याबद्दल पण आपण माहिती देणारच आहोत. पण त्याच्यामध्ये पण आपण वेगवेगळ्या योजनांची माहिती देतच असतो, ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.